नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. Magic spray ह्याबद्दल बरेच बागायतदार साशंक होते. मोरचूद कसा मारायचा, काय मारायचा, मोरचूबद्दलची भीती बऱ्यापैकी आता बागायतदारांची कमी झाली. तो कसा करावा, नवीन बागायतदार आहेत आणि कोणकोणत्या पिकावर चालतो ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करतोय. बागायतदार बंधूंनो, मॅजिक स्प्रे म्हणजे त्याला माननीय मोहोळचे प्रगतशील द्राक्ष बागायतदार माननीय अनवर मुलानी सर यांनी ह्या कॉम्बिनेशनला नाव दिलं मॅजिक, त्यामुळे आपण त्याला मॅजिक स्प्रे म्हणतो. त्याचं कॉम्बिनेशन असं आहे, शंभर लिटर पाणी, शंभर लिटर पाण्यात पन्नास ग्रॅम अगोदर मोरचूद विरघळून घ्यायचा. मोरचुदाचा दर्जा चांगला असावा. त्यात ब्ल्यू कॉपर किंवा कोणत्याही कंपनीचं कॉपर ऑक्सिक्लोराईड शंभर ग्रॅम घालायचं आणि एम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम घालायचं आणि हे चांगलं ढवळून मिक्सचर जे तयार होतं त्याला आपण मॅजिक स्प्रे म्हणतो. खरोखर तो मॅजिक स्प्रे अशासाठी त्याला मॅजिक म्हणतो, जादुई अशासाठी आहे की तो कोणत्याही रोगाला म्हणजे डावणी असेल, करपा असेल, अँथ्रॅक्नोज असेल, ओला करपा असेल, डावणीतले वेगवेगळ्या बुरशी असतील आणि कोणत्याही पिकाला चालतो, हेही लक्षात घ्या. फक्त द्राक्ष बागेलाच असं नाही, डाळिंबावर तर ह्या पिकानं द्राक्ष इतकीच क्रांती केली. भयानक स्प्रे लोक हा वापरतात आणि साधा आहे, स्वस्त आहे. चारशे रुपये एक एकर फवारून होतं, फारसा मोठा खर्च अजिबात नाही आहे. धुवून गेला तरी भीती नाही आहे, नाही धुवून गेला तर प्रचंड फायदा. त्यामुळं हा स्प्रे नेमकेपणानं वापरायचा प्रयत्न करा. एक दुसरी गोष्ट, हा स्प्रे वेलवर्गीयपासून झाडापर्यंत चालतो. म्हणजे ज्या ज्या वनस्पती आहेत सगळ्या प्रकारच्या, म्हणजे कोथिंबीरीला चालतो, टोमॅटोला चालतो, डाळिंबाला चालतो, द्राक्षाला चालतो, पपईला चालतो, जेवढी कलिंगडाला चालतो, वेलवर्गीय असो, वांगी असो, सगळ्या पिकांना हा स्प्रे शंभर टक्के बिनधास्तपणे चालतो. बिनधास्त मारा. भोंगी मिरच्याला तर इतका सुंदर रिझल्ट आले त्याचे की तुफान. तुम्हाला सांगू, भोंगी मिरचीला व्हर्टिसिलियम लिकाने आणि मॅजिक स्प्रे वेगवेगळे जर घेतलेत तर भोंगीच्या मिरचीची चव इतकी चांगली लागते आणि रेसिड्यू फ्री मिरची तयार होते. त्यामुळं मॅजिक स्प्रे सगळ्याला चालतो. ह्यात लिव्होसिन मिसळून चालतं, जी ए मिसळून चालतो, वेगवेगळी संजीवकं मिसळून चालतात, वेगवेगळी कीटकनाशकं मिसळून चालतात, सगळं ह्यात चालतं.
ह्याच्यात काही चालत नाही असं अजिबात नाही. लिहोसिन आपण द्राक्ष बागेला मारायचं बंद केलं आहे, आता तो भाग वेगळा, पण त्यात तुम्हाला जे मिसळून मारायचं आहे ते सगळ्या गोष्टी यात मिसळतात, बिनधास्तपणे मिसळतात आणि फवारले तरी चालतात. पुन्हा काडी पिकायची असू द्या, द्राक्षाची काडी पिकायची नसू द्या, पिकलेली असू द्या, कोणत्याही स्टेजला हा स्प्रे बिनधास्त चालतो. लक्षात आलं? त्यामुळं अजून एकदा प्रमाण सांगतो. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद चांगल्या दर्जाचा घ्या. ह्यात युरॅसिल सिक्स बे घालू नका, सिक्स बे चालतो पण युरॅसिल नको. शंभर लिटर पाणी, पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्ल्यू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस मिसळायचं आणि फवारायचं. चालेल. मॅजिक स्प्रेची कमाल द्राक्ष बागायतदारांनी केलेली आहे. तुम्ही ह्या स्प्रेवर खरोखर अत्यंत चांगला विश्वास ठेवलात, याबद्दल खरोखर सगळ्या बागायतदारांचं आणि सगळ्या द्राक्ष शेतकरी किंवा इतर शेतकऱ्यांचं खूप खूप आभार आहे. आणि हा स्प्रे जास्तीत जास्त लोकांना रिकमेंड करा, त्याने पैसे चांगले होतात, रोग सगळ्या प्रकारचे बरे होतात. ह्याच्यात सल्फर मिसळून मारलं तरीसुद्धा ते भुरीसाठी काम करतं. त्यामुळं खर्च इतका कमी आला लोकांचा. बागायतदार बंधूंनो, बेचाळीस दिवसात अठ्ठावीस वेळा स्प्रे मारलेले बागायतदार आहेत. त्यामुळं जसे आपल्या आया बहिणींना जशी एक काळजी असते की रोज कालवण काय करायचं, तसे आपल्या बागायतदारांना किंवा सगळ्यात जे स्प्रे आपण देतो त्यांना एक काळजी असते की आता उद्या काय मारायचं, पाऊस तर येतोय, काय नाही, सलग बिंदास सलग दहा दिवस मॅजिक स्प्रे मारला तरी सुद्धा चालतो. चालेल, धन्यवाद.